Audio Jungle.
तुम्ही हे उत्तर ऐकण्यासाठी आमचे सागर चिले बसले का सांगा की आम्ही एप्रिलमध्ये डॉक्टर देऊ, तोपर्यंत पशुधन मरायचं तेवढं मरू दे, असं आहे का तुमचं म्हणणं?
बरोबर आहे. असं अजिबात नाही आहे.
तुम्ही अहो तुमचा नाकर्तेपणा या ठिकाणी जी लॅब होती ती पण तुम्ही घालवलीत ना. मुंबईला एवढं पशुधन वाढलं.
लॅब का चालू झाली? इकडची लॅब मुंबईला गेली.
अरे तुम्ही इथं नवीन तर काय करू शकत नाही आणि जी इथं लॅब होती ती पण तुम्ही घालवलीत.
मुंबईला गेली.
काय करायचं तुमचा सत्कार कशा पद्धतीनं करायचा तो सांगा मला.
लॅब नाही नाही आहे आहे बरोबर.
तुम्ही याची उत्तरं द्या. याच्या मागे कोण आहे?
म्हणजे शासन म्हणजे कोकणामध्ये नेहमीमध्ये जे अधिकारी वर्ग मिळायला पाहिजे होते.
तुम्ही आम्हाला सांगा, कोल्हापूरला जा, लॅबमध्ये जायचं
नाही नाही नाही,
लॅब आता
असेल तर.
तसं नाही,
कोल्हापूरलाच.
हे झालं, घडलंय ना.
तसं नाही, तसं नाही. घड आता लॅब इथून ट्रान्सफर होत आहे, तसं शासनाने जी आर काढलेला आहे.
अहो का पशुधन कमी आहे?
त्याचं पशुधन कमी नाही आहे आपलं इथे.
मग इथ-, इथल्या प-, म्हणजे इथलं जे गुरंढोरं आहेत त्यांच्या बाबतीत आम्हाला काहीच वाटत नाहीये.
काही सर्व्हिस नाही.
हो
त्यांना आजार नाही होत, त्यांच्या बाबतीत संशोधन व्हावं होऊ नये.
नाही, ॲज अ व्हायला पाहिजे, रोगनिदान झालं पाहिजे, संशोधन झालं पाहिजे, त्यासाठी आम्ही काम करतोय.
तुम्ही उपायुक्त म्हणून त्या लॅबच्या संदर्भात आज काय निर्णय घेताय सांगा, बाकी आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत.
मी तर मान्य शासनाला आमचं आपल्या जे मत आहे ते आम्ही स्पष्टपणे शासनाकडे मांडतो सर.
तुम्हाला, तुम्हाला सांगतो, मनसे लोकशाही पद्धतीचं हे पहिलं आंदोलन आहे, बरोबर आहे?
हो हो हो.
हे तुमची असली फालतू उत्तरं ऐकण्यासाठी नाहीये. तुम्हाला आम्ही त्या खुर्चीत का बसू द्यायचं ते मला तुम्ही सांगा. याचं उत्तर तुम्ही द्या की मला या करता द्यायचं बसून. लॅब तुम्ही इथं टिकवू शकला नाही, ती घालवली. आज तुमच्याकडे आपला आकडेवारी आहे चिपळूण तालुक्याची, किती पशुधन आहे मधल्या पाच वर्ष? मी तुम्हाला सांगतो, पाच वर्षात पशुधन मागच्या कमी झालं होतं कोविड पूर्वी, कोविड नंतर शंभर टक्के आकडा वाढला. काय उपाययोजना केला तुम्ही? वाढवला तर असं तुमचं म्हणणं आहे की पशु विभागानं हे वाढवलंय तुमच्या विभागानं, असं म्हणायचंय तुम्हाला?
पशुधन आहे ते पशुधन मेंटेन आहे, आम्ही वाढवतोय म्हणजे ज्या गोष्टी.
ऐका, तुम्ही ज्या योजना आहेत शासनाच्या येतात त्या लोकांपर्यंत जातात, त्याची आकडेवारी काढा, त्याच्यातून काय वाढलंय का, तर त्याचं उत्तर नाहीये.
हो हो.
आज स्वतःच लोक आपला रोजगार निर्माण करायला लागले.
हा सर.
आज जे ओसाडवाडे होते गोटे, त्या ठिकाणी लोक पशुधन घ्यायला लागले.
हो सर, हा.
पण अशा परिस्थितीमध्ये जर ह्या सुविधा शासनाकडून मिळणार नसतील,
हो, हा नंबर बंद करा.
नाही
माणसांचे तर बेकारच हाल आहेत आणि मोहन जातीचे पण.
नाही, सर
आम्ही तिकडे कबुतरांसाठी एवढी आंदोलनं करतोय आणि ज्याच्यापासून शेतकऱ्याचं पोट भरतं त्यांच्यासाठी ना डॉक्टर, ना मेडिसिन, ना लॅब.
बरोबर आहे. नाही, लॅब हो सर.
तुम्ही तुमचे कोण सह उपायुक्त आहेत त्यांच्याशी बोलून घ्या, लॅबचा काय निर्णय घेता सांगा. हा गंभीर प्रकार आहे, नाही तर आम्ही तुम्हाला बसून देणार नाही.
आता
बाकी डॉक्टर बिक्टर सोडून द्या.
तुमच्या लसीकरणाचा गोंधळ.
तुम्ही काय आणणार? दहा वर्षात तुम्ही आणू शकलात नाही. आज तुम्ही जे व्हेकंट पदं सांगताय ना, ते काल झालीत का पदं?
दोन
किती
मोबाईल सायलेंट टाका ना.
हजार दहा दोन हजार
वर्ष झाली?
सायलेंट कर.
दहा पासून कमी कमी होत गेलेली आहे.
म्हणजे पंधरा वर्ष झाली ना साहेब.
हो, ही खरी गोष्ट, खरी गोष्ट.
पंधरा वर्षात आम्ही काय केले? भारेच बांधले ना. काय त्याच्या व्यतिरिक्त काय काम केलं सांगा मला तुम्ही? पंधरा वर्षात आम्ही काय केलं?
बरोबर आहे आपल्याला. हो,
आत्ताच मी आमच्या गांधी साहेबांना सांगितलं, त्या ठिकाणी परिचर म्हणून जो लागतो साधारणतः वर्षभरात तो डॉक्टर होतो आणि तो काम करतो. कारण की आम्ही गुरं म्हशी सांभाळलेली आहे.
हो हो.
प्रत्येक वेळेला डॉक्टर जाऊन इंजेक्शन देत नाही, तिथला कंपाऊंडरच जाऊन ते सगळी ट्रीटमेंट करतो, बरोबर ना? एखादी जखम झाली तर ती बरी करण्यासाठी काय करायला पाहिजे तो करतो.
कंपाऊंडर.
इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे तिथं माणूस नाही दवाखान्यात बसायला आणि ह्यांनी खर्च केले म्हणजे पाच पाच नऊ नऊ लाखाच्या इमारती झाल्या नाहीत का जिल्ह्यात?
हो, तेच आहे ना. कोट कोट रुपये लागले.
तुमच्याकडनंच गेले ना, झाल्या ना.
झालं झालं.
मग तुम्ही तिकडं खर्च करताय, मेडिसिन नाहीये. आज तुम्हाला माहिती आहे तुमचे डॉक्टर जे गावागावात जातात ना, व्हिजिट फी घेतात, हे माहिती आहे तुम्हाला?
हो.
कशाच्या आधारे? पगार नाही सरकारचा?
म्हणजे नाही, शास व्हिजिट फी जी आहे ना ती शासनानेच नेमून दिलेली आहे सर. त्याचाही जी आर आहे की गेल्यानंतर त्यांनी एवढी एवढी कार्यक्षेत्रामध्ये काम केलं तर शंभर दीडशे रुपये ती फी आकारतात.
दोनशे रुपये.
नाही असं नाही आहे, मी तर तो जी आरनुसार आहे.
हा, तो शासन निर्णय द्या, कळलं?
हो देतो. हो हो.
मग पगार कसला देतो शासन?
नाही, शासनाने जे जेव्हा काही केसेस ह्या अशा आहेत सेवा की त्या दिल्यानंतर त्याला पण कुठल्याही प्रकारचं हे दिलं जात नाही, म्हणजे त्या डॉक्टरला पेट्रोल खर्च किंवा काय. तर अशा ठिकाणी जर तो बाहेरच्या दवाखान्याच्या कार्यक्षेत्रात किंवा स्वतःच्या कार्यक्षेत्रात कार्यालय वेळेनंतर गेला तर त्याला घेण्याचे अधिकार शासनाने दिलेले आहेत. त्याचा जी आर आहे सर.
आपण हे मुद्दाम काय सांगतात की आम्हाला कार्यालयीन वेळेत पोचताच येत नाही, बरोबर आहे? तो संध्याकाळी सात नंतर जाणार म्हणजे तो दीडशे दोनशे रुपयाला लागू झाला. बरं, तो मग सांगतो की मेडिसिन नाही माझ्याकडं त्या त्या आजारांवरचं, ते बाहेरून आणावं लागतं, त्याचे पाचशे रुपये द्या. दीड दीड दोन दोन हजार रुपये तुमचे लोक पैसे घेतात.
तर मेडिसिनचं जे आहे, मेडिसिनची जे आहे सर जर हां
लसीकरणाची परिस्थिती अशी आहे, लसीकरणाची गाव लेवलचं साहेब एक मिनिट, गाव लेवलचं लसीकरण आहे ना, जे सरपंच किंवा त्या गावचा जो कोण पुढारी असेल त्या पुढाऱ्याच्या श्रेयानुसार श्रेयानुसार हे लसीकरण करणार.
हे विचारून करतात.
म्हणजे तो जनावर मरतो याच्याशी काही देणं घेणं नाही, त्याचं त्याला वेळ मिळेल तेव्हा हे जाऊन लसीकरण करणार.
तुम्ही औषधं आजपर्यंत काय आमच्याकडे सगळं ते यादी आहे तुमची,
म्हणजे तोपर्यंत त्याचा रोग वाढू दे, तो जनावर मरून देत, तो तेवढी वाट पाहिजे का?
नाही तसं
सरपंच म्हणून तुमचा प्रोटोकॉल काय असेल, सरपंच म्हणून त्याला सांग ना की बाबा आम्ही अमुक अमुक दिवशी येतोय,
हो, ग्रामपंचायतीला कळवावं लागतं की आम्ही
पण त्यांना जर
मग नंतर काय त्याला
तुमच्या
वेळ दिली नाही,
इंजेक्शन
गावात येतोय
ऐका मला
घेऊन उजव्या टांगला उभं करणार आहे का तुम्ही?
आणि दोनाच्या माध्यमातून झालं सर तर ते सगळ्याला मान पडेल म्हणून आम्ही ते देतो.
लस लस मान्य मला, ऐका, लसी लसीकरण हा टाइम बॉन्ड कार्यक्रम आहे एक, बरोबर आहे, टाइम बॉन्ड कार्यक्रम आहे.
हो, प्रत्येक लसीचा वेगवेगळा त्याप्रमाणे करावं लागतं.
त्यावेळेस तुमचं ठीक आहे की प्रत्येक
आम्ही
कुठे काम करताय, कुठे चांगलं, कुठे वाईट करताय, आम्हाला सगळं माहिती आहे आम्हाला.
आम्ही हे काय बसलो उपोषणाला असंच नाही बसलोय, सगळा अभ्यास करून बसलोय तालुक्याचा,
हा, बसलो इथं आम्ही.
नाही, आम्ही काय अपोज नाही करत तुमचा उलट असं हवा
कशासाठी बसलोय ते.
काय एक लक्षात ठेवा, म्हणजे आज पत्रकार बांधवांना पण ही परिस्थिती बघायला मिळाली.
यावं ना बोला.
तुमचं हे प्रमुख कार्यालय आहे, एकदम आत आहे, त्यामुळे लोकांचा टच नसतो.
हो
पण आज आमचे सागर चिले बसले म्हणून सगळ्यांची पावलं लागली, नाही तर काय ह्यांनी तुम्हाला त्याच्यातून चार पैसे मिळतील, पण हे ह्याच्यातून काय पैसे मिळणार नाही. अडचणीचा विषय आहे. औषध खरेदी आणि बऱ्याच गोष्टी, म्हणजे हे आता त्यांनी ठराविक औषधं सांगितली, ह्याच्यापेक्षाही वेगवेगळी औषधं आहेत की जी प्रत्येक हॉस्पिटलला त्या त्या ठिकाणी मिळत होती शेतकऱ्यांना किंवा त्या त्या ठिकाणी उपचार होत होते, ते आता होऊ शकत नाही.
हो. तर मुद्दा बरोबर आहे की समजा शासनाचे वादावादी करायची गरज नाही आहे. फक्त जी रूट लेवलला जी परिस्थिती आहे ती आपल्या माझ्याकडे औषधं आहेत चांगलं, परंतु त्याचं
मग तुम्हीच म्हणता की हे सरकारचं अपयश आहे म्हणून.
नाही नाही असं नाही सर, अपयश नाही हो सर.
मग कसं बोललात?
नियुक्ती प्राधिकरणाने आपल्याला नियुक्त करून दिले पाहिजे असं माझं मत आहे. सरकारचं अपयश असं मी सरकारचं बोलू शकत नाही, कारण सरकारचे नोकर आहे, सरकारची बाजू मांडणं हे माझं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे सरकारने हा आता जसं बोललो मी सर, तो शासनाला मी ह्याची मांडतो की बाबा आम्हाला खात्यामार्फत की आम्हाला लवकरात लवकर इथे देणं, ह्याच्या व्यतिरिक्त जो आपल्याला माझ्या लेवलला जे काय करायचं होतं ते मी केलेलं आहे, त्याच्या ऑर्डर आपण काढलेल्या आहेत सर, ते पण विभागीय स्तरावरून काढून घेतलेले आहेत.
तुम्ही धोरणात्मक निर्णय काय घ्यायला पाहिजे ते तुम्ही कॅबिनेटचे निर्णय
एक काम करा, तुमचे कोण आयुक्त असतील त्यांच्याशी आता फोनवरून चर्चा करा आणि ह्या संबंधित
तो लॅबचा विषय आहे.
लॅबचा हां
मंत्री ऐका, या संबंधित कॅबिनेट मंत्री आणि शेतकरी बैठक लावा तुमच्या कार्यालयात, त्यांना पण बघू दे. म्हणा अशी अशी इकडे महाभयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर एक बैठक आम्हाला तुम्ही ह्या पंधरा दिवसाच्या आत द्या.
हो हो
संबंधित खात्याचा कॅबिनेट मंत्री पाहिजे, राज्यमंत्री नको.
खात्याला कळवलं. आमचे मॅडम पंकजाताई मुंडे मॅडम आहेत मंत्री महोदय, त्यांच्याकडे खात्यामार्फत मी सर प्रस्ताव मागून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक असं असं हे लावावं म्हणून निवेदन मी आपल्या वतीने पाड पाठवून देतो.
हा, पालकमंत्र्यांशी बोला आता, मी हातबल आहे, सांगा, बोला पा पालकमंत्र्यांशी.
बरोबर.
आणि लॅब आहे ना, लॅब तर तुम्ही निर्णय घेताना तुम्ही लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतलात का, की पालकमंत्र्यांनी आदेश दिलेत तुम्हाला?
नाही, या लेवलवरून झालेलं नाही, हे या लेवलवरून झालेलं नाही सर ते.
हे त्यांनी मान्य केलं, हे त्यांना माहिती आहे? अहो पण ते ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांना माहिती आहे का हा विषय काय आहे तो? कारण की उद्या आम्ही त्यांच्या नावानं पण दगडी फोडणार आहे ना, त्यांचं अपयश आहे ना, उद्या आम्ही भास्कररावांना पण दोष देणार आहे ना.
बरोबर. हो, त्यांना शासनामार्फत जी आर निघालेला आहे की इथून हलवावी, तो त्याच्यामुळे या लेवलला त्याच्यावरती घेतलेलं नाही.
शासन कोण चालवतं?
हा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते ते म्हणणं बरोबर
इथल्या पालकमंत्र्याला विश्वासात घेऊ नये, संबंधित खात्याच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊ नये. शासन म्हणजे कोण आहे? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की फडणवीस साहेबांनी हलवलंय, मग कोणी कोणी शासन म्हणजे कोण आहे?
आलं लक्षात. नाही असं नाही म्हणत आहे मी, आता शासन शासनाचा निर्णय घेतलेला आहे तो त्या आपल्यापर्यंत आलेला आहे, तो हलवा अजून गेलेला नाही आपण.
कोण? आपण निर्णय घेण्याचं कारण काय? अशी काय शासनावर वेळ आली की बा अचानक मुंबईमध्ये पशुधन वाढलंय, असं काय झालंय का? रत्नागिरीतलं पशुधन कमी झालंय? काहीतरी शासनानं निर्णय घ्यायला काहीतरी कारण पाहिजे ना.
हा विभागीय जे कृत्रिम नियंत्रण प्रयोगशाळा, आपलं विभागीय रोगान्वेषण प्रयोगशाळा जी होती ती सहा जिल्ह्यांसाठी आपल्या इथे होती, तिथे सेंटर हे होतं, तिकडे हलवलं आणि आपला जिल्हा आहे तो कोल्हापूरला जॉईन करून दिला.
हा हा बरोबर.
मगाशी आपलं बोलल्याप्रमाणे इथंच राहायला पाहिजे, त्याच्याबाबत आपण निवेदन शासनाकडे पाठवून देऊ.
पण मला तेच म्हणायचं, एवढी पण का का?
त्यांनी का निर्णय घेतलाय तो त्यांच्या लेवलला झाला, आपण आपलं निवेदन.
च्या वतीने मुद्दे तर खूप अनेक आहेत. आमचे अ, शेतकरी संघटनेचे अ, चिपळूणचे तालुका अध्यक्ष सागर चिले आणि एक महिन्यापूर्वी वैद्यकीय अधिकाऱ्यांना ह्या इथे पत्र दिलं होतं, जे अ, अ, पशु संदर्भात जे वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्या संदर्भात त्यांनी पत्र दिलं होतं आणि त्या पत्राबद्दल पत्रामधून त्यांनी खूप साऱ्या अ, मागण्या मा- अ, अ, त्यांनी दा- मा- मागितल्या होत्या. हे अ, जसे अ, गुरांची औषधं असतील, दवाखाने असतील किंवा अ, इथलं लॅब आहे, त्या संदर्भात मागण्या होत्या. त्या मागण्यांसंदर्भात त्यांनी पत्र दिलं होतं. त्या त्या अ, पत्राचं उत्तर अजूनपर्यंत त्यांना मिळालं नाही आहे. त्यामुळे हे आज पंधरा ऑगस्ट दिवशी उपोषणाला बसले आहेत. आणि जोपर्यंत इथल्या जे उपायुक्त आहेत त्यांच्याकडून लेखी स्वरूपात काही अ, ठोस निर्णय देत नाही तोपर्यंत हे उपोषण असंच अ, चालू राहील असं त्यांचा पूर्णपणे ठाम निर्णय आहे.
महत्त्वाचं म्हणजे आमचे लोकप्रतिनिधी आता सातत्यानं आढावा बैठका चालू आहेत किंवा आता जर प्रशासनाचं बघितलं तर दिवसातून चार ते पाच वेळा त्यांचं व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठका होतात. मग त्या बैठकांच्या माध्यमातून होतंय काय? आज जर आमच्या जिल्ह्याचा रेशो पशुधनाच्या दृष्टीनं किंवा तिथं असणाऱ्या उपाययोजनांच्या बाबतीत एवढी जर वाईट परिस्थिती असेल, मग हे व्हिडिओ कायम आम्ही व्ही सीमध्ये आहोत असे अधिकारी सांगतात, त्या व्ही सीचा आउटपुट काय? की आमच्याकडे डॉक्टर अवेलेबल नाही, आमच्याकडे औषध अवेलेबल नाही आहेत, किंवा आमच्या इथली जी लॅब होती ती पशुधनाच्या दृष्टीनं फार अत्यावश्यक होती, ती अचानकपणे मुंबईला हलवली जाते. इथल्या कुठच्याही शेतकऱ्याला सांगितलं जातं आहे, इथल्या कुठच्या लोकप्रतिनिधीला विश्वासात घेतलं नाही. सगळ्यात महत्त्वाचे, जेव्हा आपला जिल्हा पालकमंत्री चालवतात की मला आम्हालाही असं वाटत होतं की प्रत्येक गोष्टीमध्येही त्यांची इन्व्हॉल्वमेंट असते, कदाचित त्यांनाही हा विषय माहिती नाही असं आता कळतंय. हे महाभयंकर आहे आणि हे एक फार मोठं षडयंत्र आहे. कोकणी माणसानं म्हणतात ना, भीक पण मागायची आणि पोट पण भरू नका अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. आमच्या लोकप्रतिनिधीने आता जागृत व्हायला पाहिजे किंवा जनतेनं पण आता लक्षात घेतलं पाहिजे की आपले पाठीराखे नेमके कोण आहेत आणि कोणाच्या पाठीमागून आपण जायला पाहिजे. एकंदरीत जे गेल्या अनेक वर्षानंतर जे आपल्या जिल्ह्यातलं वाढतं पशुधन आहे त्या पशुधनाच्या अनुषंगानं शासनानं योग्य त्या उपाययोजना करायला पाहिजेत. ह्या ज्या वेकंट जागा त्या काय एक दोन दिवसात झाल्या नाही, तर गेल्या पंधरा वर्षापासूनची परिस्थिती जिल्ह्याची आहे. एक संपूर्ण एका चिपळूण किंवा गागो गुहागर तालुक्याची नसून तर संपूर्ण जिल्ह्यामध्येही परिस्थिती आहे. आज अनेक ठिकाणी प्रायव्हेट डॉक्टरचा आधार घ्यावा लागतोय. गोरगरीब शेतकरी कुठून अशा प्रकारे शहरी भागात मिळतात, पण ग्रामीण भागात अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. कारण मी स्वतः ग्रामीण भागात राहतो, त्या ठिकाणी काय लोक आपल्या पशुधन वाचवण्यासाठी करतात. पूर्वीसारखे जुने जाणते जे वैद्य होते ते आता अवेलेबल नाही आहेत, पण त्यावेळेला त्यांच्यावर काम चालायचं, त्यावेळेला शासनाकडे एवढं काय मोठं, पण आज शासनाची जबाबदारी आहे. इकडे आम्ही सुजलाम सुफलाम म्हणायचं. आज आपला स्वातंत्र्य म्हणजे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या एका सहकार्याला पशुधनाच्या भवितव्यासाठी आंदोलनाला बसावं लागतं. याच्यासारखी शासनाच्या प्रशासनाच्या दृष्टीने लाजिरवाणी कोणतीच गोष्ट असू शकत नाही.
आपण इथे उपोषणाला बसला आहात आणि उपायुक्त यांनी भेट दिली, तर या याच्या पुढची भूमिका काय असेल मन मनसेची?
हां हां मुळात उपायुक्तांनी म्हणजे उपायुक्त भेटणं म्हणजे मला असं जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी वगैरे ठीक आहे, पण उपायुक्त असताना जर ही जिल्ह्याची परिस्थिती अशी असेल की हा पोस्टचा माणूस आमच्याकडे काम करत असताना आणि ते स्वतः हातबल आहेत, तर त्यांच्यात हे काही प्रश्न सुटणारे नाहीत. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे हीच मा- मागणी ठेवलेली होती, संबंधित खात्याचा कॅबिनेट मंत्री या ठिकाणी या कार्यालयात येऊन बसला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांशी त्यांनी चर्चा केली पाहिजे हा प्रश्नांवर, आणि तो प्रश्न तसाच सुटू शकतो, अन्यथा हा प्रश्न सुटणं कठीण आहे
त्या बैठकीची मागणी केली आपण.
शंभर टक्के. आणि जर त्यातून नाही जाग आली शासनाला तर कायदा हातात गेला, आम्ही मनसेवाले कायम तयार असतो.
आज अधिक.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.